AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नारायणगाव स्वराज्य फाउंडेशन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अयोध्या-काशी सेवा संकल्प यात्रा एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुरू होऊन एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी यशस्वीपणे संपन्न झाली. या यात्रेमध्ये विविध धार्मिक स्थळांना भेट देण्यात आली आणि यात्रेकरूंनी धर्म, संस्कृती आणि परंपरेचा अनुभव घेतला. यात्रेच्या दरम्यान यात्रेकरूंनी नर्मदा काठावरील महेश्वर, ओंकारेश्वर आणि उज्जैन येथील महाकाल मंदिर यासारख्या महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांना भेट दिली. तसेच प्रभू श्रीरामांनी साडे अकरा वर्ष वनवासामध्ये व्यतीत केलेले चित्रकूट सती अनुसया मंदिर, गुप्त गोदावरी उगमस्थान व चित्रकूटमधील इतर मंदिरे, श्रीराम जन्मभूमी मंदिर अयोध्या, हनुमान गढी, दशरथ महल, कनक भवन आणि शरयू नदी स्नानाचे देखील दर्शन घेतले. काशी येथील बारा ज्योतिर्लिंगांपैकी प्रमुख काशी विश्वेश्वर मंदिर, गंगेवरील ऐंशी घाट दर्शन, गंगा आरती, कालभैरव मंदिर तसेच प्रयागराज येथील त्रिवेणी संगम यांच्याशी संबंधित पवित्र स्थळाचे दर्शन यात्रेकरूंनी घेतले. याशिवाय झोपलेला मारुती, शारदा माता मंदिर, मैहर, घृष्णेश्वर मंदिर, गजानन महाराज मंदिर शेगाव आणि दत्त संस्थान देवगड यासारख्या अन्य पवित्र स्थळांना देखील भेट देण्यात आली. या सेवा संकल्प यात्रेत एकूण बावन्न यात्रेकरूंनी सहभाग घेतला. गेल्या चार महिन्यात या सेवा यात्रेत साडेतीन पीठ, अष्टविनायक आणि काशी अयोध्या यात्रेसाठी एकूण एक हजार दोनशे पन्नास यात्रेकरूंनी सहभाग नोंदवला आहे. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व सहभागी यात्रेकरू, आयोजक आणि इतर सर्व संबंधितांचे स्वराज्य फाउंडेशन व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आभार व्यक्त करण्यात आले.